नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन मुलाखत. तर आपल्या बदलापूरमध्ये वेगवेगळे कलाकार, बालकलाकार वेगवेगळ्या सिरियलमध्ये काम करत असतात, मराठी कार्यक्रमात काम करत असतात, डेली सोपमध्ये. पण आपण एक बदलापूरकर असून आपल्याला माहीत नसतं की आपल्या आजूबाजूला असे मोठमोठे टॅलेंट दडलेले आहेत. हे एक बदलापूरकरच्या रूपाने आपल्याला दिसून येतात. तर आपल्यासोबत आज आहे सावी केळकर, जी sunmarathीमधील आदिशक्ती या कार्यक्रमामध्ये काम करते. तर आपण तिची आज मुलाखत घेणार आहोत आणि नक्की तिचा कॅरेक्टर काय, तिचा प्रवास काय आणि तिला ऍक्टिंग करायची आवड कशी निर्माण झाली हे देखील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वप्रथम सावी, तुला आपल्या चॅनलकडून आत्ताच मी शुभेच्छा देतो तुझ्या पुढील वाटचालीसाठी.
Thank you.
तर माझा पहिला प्रश्न आहे की शाळेसोबतच तू ह्या सिरियलमध्ये काम करते, पण ऍक्टिंगकडे जाण्याची तुझी आवड कशी निर्माण झाली किंवा तुला का वाटलं की आपण ऍक्टिंग करावी?
ॲक्च्युली मला ॲक्टिंगची लहानपणापासूनच आवड आहे. मी छोट्या छोट्या रील करत असते टाइमपास म्हणून. मग मला लहानपणापासूनच आवड आहे, असं खास काही नाही.
तर तुला आदिशक्ती ही सिरियल कशी भेटली हे आपल्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
मी आधी एका वेद ॲक्टिंग अकॅडमीमध्ये होती. तिथे मला एका म्हणजे याच सिरियलची ऑडिशन आली. मग मी ऑडिशन दिली, मग मी सिलेक्ट झाली, मग माझी लुक टेस्ट झाली, मी त्या सिरियलसाठी फायनल झाली.
फायनल झाली. लुक टेस्ट किती झाले आणि ऑडिशनसाठी तू किती प्रयत्न केले, म्हणजे किती माहिती आपण सारखं सारखं बोला रिटेक रिटेक रिटेक, असे किती रिटेक करावे लागले?
असं सारखं नाही, पण नवीन होती म्हणून 4 तरी 4-5 झाले.
हां, 4 झाल्या. मग खूप चांगली गोष्ट आहे की 4 रिटेक मध्ये तू फायनल झालीस आणि तुला त्या सिरियल भेटली. तर आता तुला काय वाटतं, म्हणजे तुझ्या भावना काय आहेत की ह्या सिरियल भेटली, या सिरियलमध्ये तू आता काम करतेस, लोकांपर्यंत पोहोचतेस?
मला खूप भारी वाटतंय की मला लोकांपर्यंत पोचायला मिळतंय, भरपूर साऱ्या लाईक्स मिळतात म्हणून.
अच्छा, खूप चांगल्या पद्धतीने तू सांगितलेस. तर मला फक्त अजून एक प्रश्न विचारायचा तुला, तू आता चौथीत आहेस, तर अभ्यास, ऍक्टिंग ह्या गोष्टी कशा मॅनेज करतात आणि तुझ्या घरातले आई वडील असू दे किंवा इतर कोणी नातेवाईक असू दे, कसे तुला सपोर्ट करतात ह्या बाबतीमध्ये?
जो कोणी फ्री असेल तो माझ्यासोबत शूटिंगला येतो. मग तिथे मी शाळेच्या वह्या घेऊन जाते, मग माझी मैत्रीण मला अभ्यास पाठवते, मग मी तो अभ्यास लिहिते तिथे, मग मी सगळ्या वह्या कंप्लीट करते.
अच्छा. अच्छा, तर खूप चांगल्या पद्धतीने तू मॅनेज करतेस. एक मराठी कलाकार, एक मराठी बाल कलाकार म्हणून आम्हाला खूप अभिमान वाटतो की तुम्ही सिरियलमध्ये काम करतात आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात आणि काहीतरी ॲम्बिशन्स, काहीतरी ड्रीम्स घेऊन तुम्ही काही ना काहीतरी प्रयत्न करताय. हे बघून आम्हाला खूप एक बदलापूरकर म्हणून आणि एक मराठी माणूस म्हणून खूप चांगलं वाटतं. तर माझा अजून एक प्रश्न विचारायचा आहे तुला. आता आदिशक्ती या सिरियलकडे आपण जाऊया. आदिशक्ती सिरियल ही सन मराठीवर खूप गाजते, त्याच्यामध्ये तुझं कॅरेक्टर सुद्धा गाजतंय, लोकांपर्यंत तू पोचतेस. बदलापूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुझे त्या सिरियलमधले कॅरेक्टरचे बॅनर्स देखील लागले, म्हणजे तू लोकांपर्यंत आता पोचतेस. तर नक्की कॅरेक्टर काय आहे त्या सिरियलमधला आणि एक्सपिरियन्स काय त्या सिरियलमधला?
ॲक्च्युली जे आदिशक्ती सिरियल आहे ती माझ्या नावावरतीच आहे.
अच्छा.
म्हणजे माझे दोन कॅरेक्टर आहेत, आदिती आणि शक्ती. म्हणजे आदितीचा आदी आणि शक्तीचा शक्ती, हे माझ्या नावावरतीच ही आदिशक्ती सिरियल आहे.
हां. अच्छा. सिरियल आहे.
आणि मी आधी देवी बनून, कालिका माता बनून काही सीन केलेत.
अच्छा. त्यातलाच एक कॅरेक्टर माझ्या मते आपल्या घराच्याच बाहेर लावलेलं आहे, बरोबर?
हो.
तर खूप आम्हाला अभिमान वाटतो की एक बदलापूरकर म्हणून लोकांपर्यंत सावी पोचते आणि चांगल्या मी जर बघितलं तर एवढं कॉन्फिडन्सली बोलत असते ती की तिला कोणत्याही प्रकारची भीती वाटत नाही. आणि सिरियलमध्ये जर तुम्ही बघाल, कारण सावीचा मी 2-4 दिवसापूर्वी एक एपिसोड बघितलेला, तर ते एपिसोड बघितल्यावर मला माहीत सुद्धा नव्हतं की ही मुलगी आपल्या बदलापूरमधलीच असेल. तर अजून एक मला प्रश्न विचारायचा तुला, आता त्या सिरियलमध्ये मोठमोठे ऍक्टर आहेत, कलाकार आहेत, तर त्यांच्यासोबतचा एखादा एक्सपिरियन्स तुला शेअर करावा असं वाटतं?
suyashtilak जे आहेत ते मला खूप काही शिकवतात. ॲक्टिंग कशी करायची, कसं बोलायचं, वाक्यांमधले चढ उतार हे सगळं शिकवतात. दीप्तीताई पण ते शिकवते, पल्लवी अजय पाटील पण तेच शिकवतात.
ते शिकवतात. तर खूप चांगल्या पद्धतीने सावी सांगते आपल्याला. तर सावी, मला अजून एक प्रश्न विचारायचा तुला की तुझ्या ह्या 4 वर्षामधला असा कोणता एक्सपिरियन्स तुला आठवतोय की तू प्रेक्षकांसोबत शेअर करू शकतेस? ऍक्टिंगशी रिलेटेड असू दे किंवा शाळेमधला असू दे, कोणताही असू दे.
तर खास काही नाही,
खास असा नाही, मैत्रिणींसोबतचा वगैरे एखादा किस्सा किंवा आपल्या जे सहकलाकार आहेत तुझे सिरियल मधले त्यांच्यासोबतचा एखादा किस्सा आपल्या प्रेक्षकांना तुला सांगावा असं वाटतो?
आम्ही सेटवरती आमची अख्खी युनिट मिळून खूप मज्जा मस्ती करतो. आतापर्यंत आम्ही होळी साजरी केली सेटवर, त्याच्यानंतर आमच्या सिरीमध्ये गणपती उत्सव साजरे केले.
गणेशोत्सव
तेव्हा आम्ही आरती म्हणाली तेव्हा खूप मज्जा केलेली, खूप खूप.
खूप मजा केली. तर सगळे सपोर्टिव्ह आहेत, सगळे मदत करतात.
हो, सगळेच. हो, घरातले पण सगळे मदत.
तर असंच पाहिजे की एका मराठी मुलाला किंवा एक मराठी कलाकार असेल तर त्यांना जर सपोर्ट मिळाला घरच्यांचा किंवा इतर मंडळींचा तर नक्कीच मराठी कलाकार पुढे जाऊ शकतात. आणि एक बदलापूरकरांनी देखील हे जाणलं पाहिजे की एका बदलापूरकराला आपण किती सपोर्ट केला पाहिजे. आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून सावीला फक्त मी एक सांगतो की तुझे इंस्टाग्रामचं जे पेजचं नाव आहे ते आपल्या प्रेक्षकांना सांग, जेणेकरून आपले प्रेक्षक त्या पेजला व्हिजिट करतील आणि तुला जास्तीत जास्त फॉलो करतील.
सावी प्रियेश केळकर 15.
तर सावीने सांगितलंय की सावी प्रियेश केळकर 50 ह्या अकाउंटवर, इंस्टाग्राम अकाउंटवर तुम्ही जाऊन सावीच्या अकाउंटला फॉलो करू शकता आणि जास्तीत जास्त तिचे व्हिडिओ ह्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की तिचे इंस्टाग्रामचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सावी प्रत्येकाच्या घराघरात पोहोचेल, प्रत्येकाच्या मनामनात पोहोचेल. तर अजून एक मला तुला प्रश्न विचारायचा आहे. आता गणेशोत्सव होतोय, उद्या विसर्जन आहे, त्याच्यानंतर नवरात्र येते आणि नवरात्रीमध्ये देवी बसते आणि त्याच देवीची एक रूप आपण त्याला म्हणतो जे आदिशक्ती. तर तुला असा कोणता गोष्ट आठवते का त्या सिरियल मधली की आपण देवीशी कनेक्टेड आहोत, किंवा एखादा कोणतं आठवतं तुला की देवी आपल्या सोबत आहे, असं कधी झालंय?
जेव्हा आदिती जेव्हा मरते तेव्हा आदिशक्ती तिचं रूप बदलून आदितीच्या रूपात येते.
हा, अच्छा.
तर जेव्हा जेव्हा माझ्या आईवरती संकट येतं तेव्हा आदिशक्ती प्रसन्न होते आणि मी आदिशक्तीचं रूप घेते.
हम्म. हम्म. बघा किती simple and short and sweet मध्ये हिनी सांगितलं की देवी मदतीला येते, कारण आदिशक्ती म्हणजे देवीचंच एक आपण काम करतोय आणि त्याच माध्यमातून ती लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. आणि अजून एक तुम्हाला सांगावंसं वाटतं की आपण जर बघत असाल तर आता आजूबाजूला वेगवेगळ्या घटना घडतायत, आपल्या बदलापूरमध्ये पण ही गोष्ट घडली, पण ह्या गोष्टीचा सामना करण्यासाठी प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक मुलीला आदिशक्तीचं रूप बनावं लागेल, स्वतःला सक्षम व्हावं लागेल आणि त्या दुष्टांचा नायनाट करण्यासाठी, त्यांचा सामना करण्यासाठी नक्कीच देवी आपल्याला बळ देईल, एवढंच मी सांगतो. आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न की तुझ्यासारख्या लहान जे कलाकार असतील, वेगवेगळे असतील, तर त्यांना तू काय सांगशील, काय मेसेज देशील?
तुम्ही जे काही सिरियल, पिक्चर जे काही करत असाल त्याच्यासाठी ऑल the best. असंच पुढे काही काही करत राहा असा मी मेसेज देईन.
तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला सावीने सांगितलेलं आहे. तर सावीला पुन्हा एकदा तिच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सावी अशीच पुढे जावी, अशीच बोलत राहावी आणि अशीच चांगली चांगली ऍक्टिंग आम्हाला बघायला मिळावी हीच इच्छा मी व्यक्त करतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना एवढंच सांगतो की आपल्या कोकणातली मुलगी आहे, तिला जास्तीत जास्त कोकणवासियांनी आणि त्याचबरोबर इतर मराठी प्रेक्षकांनी देखील सपोर्ट करावा आणि तिच्या या पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा द्यावा. इतकंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.